नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर इथं एका टायर दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दुकानाचं मोठं नुकसान झालंय. आगीमुळे परिसरात मोठी धावपळ निर्माण झाली असून आगीमुळे लगतच्या दुकानातील घरातील साहित्य, सिलेंडर इतरत्र हलवण्यात आलेत. तसेच आजूबाजूच्या घरातील राहणाऱ्यांमध्ये देखील बाहेर काढण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार अशोकनगर परिसरातील रोडवर टायर दुकान आहे. दुकान बंद असताना आतूर धूर निघत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी पाहणी केली असता आग लागल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत माहिती यंत्रणेला देण्यात आली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धावपळ सुरू झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक यंत्रणा, पोलिसांनी घटनास्थळ गाठले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू झाल्याचं मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्यानं धुराचे लोळ काही अंतरावरून दिसून येत होते. टायरच्या दुकानात टायर होते, यामुळे टायर जळण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम करताना आजूबाजूच्या घरातील नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. लगतच असलेल्या दुकानांना देखील आग लागली होती. मात्र अग्निशामक अधिकारी यांनी आग विझवली. यावेळी आग बघण्यासाठी भग्यांची मोठी गर्दी जमली होती. आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त होत असून आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध घेतला जाणार.